CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
राळेगाव येथे शासकीय धान्य गोडाऊनला भीषण आग, धान्य जळून खाक झाले. राळेगाव येथे दिनांक 6 जुलै 2025 रोजी सायंकाळी 4:30 ते 5 वाजेच्या दरम्यान शासकीय धान्य गोडाऊनला भीषण आग लागली. या भीषण आगीत धान्य जळून खाक झाले. सदर आग लागल्याची माहिती सुधीर पाटील, उपविभागीय अधिकारी राळेगाव, अमित भोईटे, तहसीलदार केशव पवार, गट विकास अधिकारी पंचायत समिती राळेगाव, ठाणेदार शीतल मालटे यांना मिळताच तातडीने सदर घटनास्थळी पोहोचले. तातडीने राळेगाव, कळंब, यवतमाळ येथील अग्निशमन दलाला पाचारण केले. अग्निशमन दल तातडीने पोहोचून तसेच स्थानिक समाजसेवक यांनी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले व भीषण आगीवर नियंत्रण मिळवले असून शासकीय धान्य गोडाऊनला लागलेले भीषण आगीचे गुलदस्त्यात आहे. सदर घटनेचा पंचनामा पोलीस, महसूल प्रशासन करीत आहेत. CT India News साठी प्रतिनिधी संजय कारवटकर, विदर्भ.